नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. जागतिक अंधदिनानिमित्त नेत्रदान हे सर्वश्रेष्ठ दान ही संकल्पना कृतीत उतरूया. मित्रांनो, जगात माणसाकडे असणारी सर्वात मौल्यवान देणगी कोणती असेल तर ती म्हणजे दृष्टी. आपण या सुंदर निसर्गातील हिरवाई, निळं आकाश, उमलणारी फुलं आणि हसणारी माणसं हे सर्व पाहतो कारण आपल्याकडे डोळे आहेत. परंतु मित्रांनो, कल्पना करा, ज्यांना हे काहीच दिसत नाही, ज्यांचं जग काळोखात हरवलं आहे, अशा अंध बांधवांचं जीवन किती कठीण असेल. अंधत्व म्हणजे केवळ दृष्टीचा अभाव नाही, तर जीवनातील प्रकाशच हरवणं आहे. या अंधारातून कोणाला प्रकाश देणं म्हणजे खरं तर देवपणाचं काम आहे आणि हे शक्य होतं ते नेत्रदानानं. आपल्या संस्कृतीत हस्तस्य भूषणम दानम म्हणजे हातांचा अलंकार दान करणं असं सांगितलं गेलं आहे. दान ही केवळ कृती नाही, तर ती मानवतेची खरी भावना आहे. पूर्वी लोक सुवर्णदान, गोदान करीत. आजच्या काळात सर्वश्रेष्ठ दान म्हणजे नेत्रदान आहे, कारण हे दान एखाद्याच्या आयुष्यात प्रकाश आणि आशा दोन्ही आणतं. मनुष्य जन्माला येतो आणि एक दिवस हे जग सोडून जातो, पण त्याची कृती आणि दान भावना अमर राहते. हे आपण सर्वांनी समजून घ्या. आपण या पृथ्वीवरून गेल्यानंतरही आपले डोळे दुसऱ्याला दृष्टी देऊ शकतात. म्हणूनच म्हटलं जातं, मरताना शरीर जरी संपलं तरी नेत्रदानानं जीवन असंच पुढं चालू राहतं. मृत्यूनंतर नेत्रदान करून आपण दोन अंध व्यक्तींना जग दाखवू शकतो. हीच खऱ्या अर्थानं मनुष्य जन्माची कीर्ती आहे असं मला वाटतं. मरावे परी कीर्तिरूप मरावे परी कीर्तिरूपी उरावे ही संकल्पना थोडीशी आपण वेगळ्या पद्धतीनं घेऊन मरावे परी नेत्रदान रूपी उरावे. आपण स्वतःच्या जीवनात कितीही मोठं यश मिळवलं तरी जर इतरांच्या जीवनात प्रकाश आणू शकलो तरच आपलं आयुष्य खऱ्या अर्थानं यशस्वी ठरतं. नेत्रदान ही अशी कृती आहे जी देह संपल्यानंतरही देणं सुरू ठेवते. म्हणूनच हे दानाचं नव्हे तर जीवनाचं पुनर्जन्म आहे. आज विज्ञान, वैद्यक आणि समाजसेवेच्या माध्यमातून नेत्रदानाची प्रक्रिया अत्यंत सोपी झाली आहे. मृत्यूनंतर सहा तासांच्या आत डोळे घेतले जातात आणि ते दोन अंध व्यक्तींना दृष्टी दान देतात. यासाठी केवळ संमती आणि तुमच्या कुटुंबियाची तयारी असणं आवश्यक आहे.
म्हणूनच प्रत्येकानं आपल्या कुटुंबात नेत्रदानाचा विचार प्रगटपणे मांडावा. अंधत्व हे शाप नाही, पण आपण नेत्रदान न केल्यानं जेव्हा कोणाचं जग अंधारात राहतं तेव्हा ती आपल्या समाजाची सर्वात मोठी हानी आहे. म्हणून नेत्रदानाबद्दल जनजागृती करणं, शाळा कॉलेज स्तरावरती चर्चासत्र घेणं व मृत्यूपश्चात संमतीपत्र भरून उदाहरण घालणे ही आजची गरज आहे. आपण या पृथ्वीवर जन्मलो ते आपल्या भाग्यात होतं, आपल्या नशिबात होतं, पण इतरांच्या जीवनात प्रकाश आणणं हे आपल्या कर्तृत्वात असायला हवं. चला आपण सर्वांनी एकत्र ठरवूया, मरणोत्तर नेत्रदान करणारच, कारण जीवन संपल्यानंतरही कुणाचं आयुष्य उजळवणं हाच खरा मानवतेचा धर्म आहे आणि हाच खरा दान मार्ग आहे. कारण नेत्रदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. आणि या जागतिक अंध दिनानिमित्त आपण सर्वांनी संकल्प करूया, मी नेत्रदान करणार, हे जगातलं सर्वश्रेष्ठ दान ठरणार. धन्यवाद. निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.